सिंधुदुर्ग पोलिसांच्या अब्रूचे आज अक्षरशः धिंडवडे निघाले असून कणकवली भर बाजारपेठेमध्ये मटकाबुकी प्रकाश घेवारी यांच्यावर पालकमंत्री नितेश राणे यांनी स्वतः धाड टाकली. या पालकमंत्र्यांच्या भूमिकेमुळे सिंधुदुर्गाच्या अनधिकृत व अवैध व्यावसायिकांमध्ये दाभे दणाणले असून पालकमंत्र्यांच्या या भूमिकेमुळे सिंधुदुर्ग पोलिसांच्या अब्रूची लक्तरे वेशीवर टांगली गेली आहेत. गेली अनेक वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अवैध धंद्यांबाबत सातत्याने माध्यमांमधून देखील आवाज उठवला जात असताना पालकमंत्री झाल्यानंतर नितेश राणे यांनी सुरुवातीपासूनच अवैध धंद्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. दरम्यान मध्यंतरीच्या काळात कोणत्याही माध्यमातून बातमी आल्यानंतर याची तत्काळ दखल पोलीस प्रशासनाकडून घेतली जायची, परंतु त्यानंतर मात्र अवैध व्यावसायिकांचे हात बळकट करण्याच्या दृष्टीने प्रशासनाकडून पोलीस यंत्रणेकडून प्रयत्न सुरू होते आणि हीच बाब जाणत नितेश राणे यांनी आज अचानक कणकवली बाजारपेठेत स्वतः मटकाबुकीवर धाड टाकत हे पोलीस यंत्रणेचा नाकर्तेपणाचा पर्दाफाश केला. एकूणच कणकवलीत घडलेल्या या घटनेने कॅबिनेट मंत्री असलेल्या नितेश राणेंच्या या भूमिकेमुळे सिंधुदुर्ग पोलिसांसह पोलीस यंत्रणेमध्ये सुद्धा एक खळबळ उडाली असून या एकूणच प्रकरणाबद्दल नितेश राणे यांनी कशी भूमिका घेतली व या संदर्भात काय आदेश पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिले आणि एकूणच एस पींशी संवाद साधल्यानंतर एस पींना सूचना दिल्यानंतर त्यांनी काय म्हटलंय पहा एक्सक्लुझिव्ह दृश्य.
सगळ्यांचे फोन दे, फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय? हो. ते सगळे स्थानिक आहेत काय? सगळे कणकवली. काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे?
काय
पैसे आता शेवटचं आम्ही करणार.
काय रे भाई, काय शेवट?
आम्ही शेवट पकडा आता काय आम्हाला
काय हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय सांगितलं, काय करणार?
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? चला काय
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
दुपारचे चार वाजले, चार सव्वा चार. आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे. कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या पी आयला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता. मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे चार वाजलेत, एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे. चला, आम्हाला दुसरं काम नाही, सगळ्यांना विकत घेऊ शकतात. त्यांना वाटतं नितेश राणे पण विकत जाईल. तर घे काढून घे, मला पैमटीला देतो डायरेक्ट. तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसा आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे. ही बघा कॅश. काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या हे बघा गट्टे केवढे ठेवलेत. हे आराम काय याच्यात बापरे, हे बघा. हो जाधव, बघा इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आज ऐसा हे बघा सगळं ब्राईट, हे सगळं न माहिती कळत, माहिती नसताना सगळं होत आहे. आपल्या कणकवलीमध्ये बघा, माहिती वरती डीजीला सांगायची, मला एक्झॅक्ट माहिती पाहिजे. असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या ह्याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर. हेच करतोय जसं काय माहित नव्हतं, पहिल्या दिवसापासून बोललो घेवारे घेवारे, उचला उचला, कोण लक्ष नाही दिलं. कितीचा आकडा आहे काय सांगणार
गौरव साहेब, अमाऊंट गौरव साहेब, अमाऊंट विमाऊंट काय असेल ती सांगा.
ह्याच्यातून? आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही घेवारे.
प्रोसिजर असं दिला तर सांगा.
तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य सांग. बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे. कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांचं नाव खराब करणारे कार्टे आहेत ना, त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये. उगाच त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंटमध्ये राहून आणि अशा गोष्टीला मदत करायची, आम्हाला काय माहित नाही का?